व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, जय श्रीराम. एक मध्यंतरी गेल्या आठवड्यामध्येच एक घटना घडलेली आहे. ती घटना अशी आहे की महाराष्ट्राची जी राज्य सहकारी बँक आहे, या बँकेने एक आरोपपत्र दाखल केलेलं आहे विशेष न्यायालयामध्ये मुंबई या. आता हे विशेष न्यायालयामध्ये जे आरोपपत्र दाखल करण्यात आलेलं आहे ते कोणाच्या विरुद्ध आहे, तर ते आहे rohit pawar यांच्या विरोधामध्ये. rohit pawar यांच्यावर या राज्य सहकारी बँकेने म्हणजेच MSCBने 25,000 कोटी रुपयांचा घोटाळा केल्याचा आरोप केलेला आहे. या अगोदर देखील rohit pawar यांच्यावर baramati ॲग्रोचा घोटाळा केल्याचे आरोप झाले आहेत. ईडी मार्फत त्यांची चौकशी सुद्धा झालेली आहे. अजूनही ती चौकशी चालूच आहे. प्रकरण बंद झालेलं अजिबातच नाही. अशा परिस्थितीमध्ये जेव्हा rohit pawar यांना विचारण्यात आलं तेव्हा rohit pawar असं बोललेले आहे की हे सगळे आरोप धादांत खोटे आहे. या 25,000 कोटी रुपयांच्या घोटाळ्यामध्ये अन्य आरोपींची जी नावं आहेत त्यांना सोडून फक्त मला एकट्यालाच बळी देण्याचा प्रयत्न केला जात आहे आणि हे सगळं राजकीय षडयंत्र आहे आणि हे राजकीय आकसापोटीच ही सगळी कारवाई माझ्यावर करण्यात येत आहे. एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष हे शशिकांत शिंदे झालेले आहेत. jayant patil आता पायउतार झाले प्रदेशाध्यक्ष या पदावरून आणि दुसरीकडे जितेंद्र आव्हाड यांना राष्ट्रीय प्रवक्ता केले गेले राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचा. म्हणजे आता संजय राऊत यांच्याप्रमाणेच अजून एक भोंगा निर्माण झालेला आहे. या सगळ्या घटनांमध्ये jayant patil जेव्हा असं बोलले होते की आता नवीन पिढीला समोर यायला हवं, त्यामुळे प्रदेशाध्यक्ष आता rohit pawar यांना बनवलं जातं की काय, अशी अनेक जणांच्या मनामध्ये शंका होती. तिचं निरसन झालेलं आहे. rohit pawar यांना प्रदेशाध्यक्ष करण्यात आलेलं नाहीये. कदाचित rohit pawar यांच्यावर हे जे सातत्याने आरोप होत आहेत याच आरोपांमुळे कदाचित त्यांना प्रदेशाध्यक्ष पदाला मुकावं लागलं आहे की काय, असं देखील वाटायला लागलेलं आहे. याआधी एकदा rohit pawar यांचे आजोबा म्हणजेच शरदचंद्र पवार यांच्या बाबतीमध्ये सुद्धा ईडी चौकशी करणार अशी एक गोष्ट समोर आली होती. तेव्हा ईडीने समन्स दिल्याशिवाय किंवा बोलावल्याशिवाय sharad pawar स्वतःच ईडी कार्यालयामध्ये निघून गेले.
बरं, तिथे गेल्यानंतर ईडीचे अधिकारी त्यांना विचारू लागले, तुम्ही आले कशासाठी इथे? तर sharad pawar यांना हे दाखवून द्यायचं होतं की बघा बघा, मी कोणालाही घाबरत नाही. दुसरं असंही दाखवून द्यायचं होतं की मी मोठा नेता आहे, आम्ही घोटाळेबाज नाही आहोत, हे sharad pawar यांना दाखवून द्यायचं होतं, म्हणून ते स्वतःच ईडीच्या कार्यालयात गेले. rohit pawar सुद्धा आता असं काही करतील का? कारण ज्याप्रमाणे sharad pawar यांनी आजवर त्यांची कारकीर्द केलेली आहे, अगदी त्याच पावलावर पाऊल ठेवून rohit pawar वागत आहे. अनेक ग्रामीण भागांमध्ये कडकनाथ घोटाळा झालेला आहे. आता हा कडकनाथ घोटाळा म्हणजे काय, तर गावरान कोंबडी हो, कुक्कुटपालनाचा व्यवसाय. या कुक्कुटपालनाच्या व्यवसायाच्या आडून हजारो कोटी रुपयांना गंडवण्यात आलेलं आहे सामान्य जनतेला. याची सुद्धा चौकशी अजून चालूच आहे. rohit pawar आज कितीही जरी ठणकावून सांगत असले की माझा या घोटाळ्यामध्ये कधीही संबंध नाहीये, तर मग एका प्रश्नाचं उत्तर द्यावंच लागतं, ते म्हणजे धूर कसा निघतोय मग? कुठेतरी आग लागलेली आहे म्हणूनच तर धूर येत असतो ना. rohit pawar यांच्यावर जर सातत्याने घोटाळ्याचे आरोप होत आहेत, याचाच अर्थ असा आहे की rohit pawar यांचे हात कुठे ना कुठे या घोटाळ्यांमध्ये नक्कीच बरबटलेले आहे. मात्र होतं काय मित्रांनो, या लोकांकडे प्रचंड पैसा आहे आणि हा अमाप पैसा वापरून, आपली ही आर्थिक शक्ती वापरून हे धनदांडगे पुरावे नष्ट करण्यामध्ये आता पटाईत झालेले आहे. sharad pawar यांच्यावर देखील या अगोदर अनेकदा अनेक घोटाळ्यांचे आरोप झालेले आहे, मात्र पुराव्यांअभावी सिद्ध काहीच होऊ शकलेलं नाही. baramati ॲग्रोमध्ये जो घोटाळा झाला तो नेमका घोटाळा कसा झाला यावर एक सविस्तर व्हिडिओ महाप्रपंचच्या चॅनलवर आम्ही केला होता. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही देतो, एकदा तो व्हिडिओ नक्की बघा मित्रांनो. 25,000 कोटी रुपये ही छोटी रक्कम नाहीये. baramati ॲग्रोचा घोटाळा आणि त्या संबंधीची माहिती जेव्हा समोर आलेली होती तेव्हाच आम्ही एक कोट केली होती की महाराष्ट्रामध्ये नवा डाकू निर्माण झालेला आहे आणि तो नवा डाकू कोण हे वेगळं सांगण्याची गरजच नाही. चोर किंवा दरोडेखोर ही कॅटेगरी वेगळी आहे आणि डाकूंची कॅटेगरी वेगळी आहे.
पाकिटमार जो करतो, जो पाकिटमारी करतो त्याला आपण चोर म्हणू शकतो. मात्र मोठ्या पैशांवर जे डल्ला मारतात त्यांना डाकूच म्हटलं पाहिजे ना हो. आता rohit pawar पुन्हा पुन्हा एकच गोष्ट सांगत आहेत की मी निर्दोष आहे, मी महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेमध्ये कुठलाही घोटाळा केलेला नाहीये असं यांचं म्हणणं आहे. पण मग विशेष न्यायालयामध्ये बँकेतर्फे जे आरोपपत्र दाखल करण्यात आलेलं आहे, आता त्या खटल्याची जी सुनावणी होणार आहे ती कशाच्या बेसवर होणार आहे? राज्य सहकारी बँक ही काय हवेत तीर मारत आहे का? त्यांच्याकडे काही कागदपत्र असणार आहेत, त्यांच्याकडे काही फुटप्रिंट्स असणार आहेत या घोटाळ्याच्या. तीच सगळी कागदपत्र, त्याच सगळ्या फुटप्रिंट्स कोर्टामध्ये सादर केल्या जातील. खटला सुरू झाल्यानंतर, सुनावणी सुरू झाल्यानंतर यातली डिटेल माहिती बाहेर येणारच आहे. आणि एकदा का ती डिटेल माहिती बाहेर यायला सुरुवात झाली की मग पुन्हा rohit pawar यांचे धाबे दणाणणार आहे. ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. काय असतं ना की या राजकारण्यांना सवय झालेली आहे की कॅमेरा समोर यायचं आणि निर्ढावलेपणाने अगदी आपण कसे साळसूद आहोत हे पटवून देण्याचा प्रयत्न करायचा. मात्र हे अख्ख्या जगाला माहीत आहे की हे राजकारणी धुतल्या तांदळाचे अजिबातच नसतात. हे सगळेच एका माळेचे मणी. महाराष्ट्रामध्ये आता सध्या महायुती सरकारवर हे रोहित पवारच्या टीमचे लोक, रोहित पवारच्या सोशल मीडियाचे टीमचे लोक हे टीका करायला लागले. काय तर म्हणे त्या धुळ्याला कोट्यवधी रुपये सापडले, त्याचं काय झालं? चौकशी चालू आहे ना त्याची सुद्धा, येईल ना सत्य समोर त्याचं सुद्धा. पण तुम्ही तुमचं सांगा ना अगोदर. या आधी सुद्धा baramati ॲग्रोचा जेव्हा घोटाळ्याचा सगळा लेखाजोखा समोर आलेला होता तेव्हा सुद्धा rohit pawar यांनी अशीच पळवाट काढलेली आहे. gopichand padalkar यांनी जर या प्रकरणामध्ये थोडंसं लक्ष घातलं तर याचे धागेदोरे बाहेर निघायला वेळ लागणार नाही. आणि rohit pawar ज्या पद्धतीने, ज्या प्रमाणे gopichand padalkar यांना टार्गेट करतात, ज्याप्रमाणे rohit pawar यांची सोशल मीडियाची टीम gopichand padalkar यांच्या मागे हात धुवून लागलेली आहे, त्याचप्रमाणे आता gopichand padalkar सुद्धा ह्या प्रकरणामध्ये उतरणार आणि महाराष्ट्र राज्य सहकारी बँक यामध्ये जो 25,000 कोटी रुपयांचा घोटाळा झालेला आहे त्याचं सत्य समोर येणार. विचार करा मित्रांनो, मुंबई महानगरपालिका हिचं वार्षिक बजेट हे 50,000 कोटी रुपये आहे.
त्याच्या अर्ध्याला अर्धे म्हणजे 25,000 कोटी. या 25,000 कोटी रुपयांमध्ये किती विकास कामं झाली असती याचा विचार आपण करू शकतो. मात्र या राजकारण्यांना इतके हजारो लाखो कोटी खायला अजिबातच शरम वाटत नाही, लाज वाटत नाही. कारण यांना जनहिताशी काहीही देणं घेणं नाही, लोकहिताशी काहीही देणं घेणं नाही. सत्तेमध्ये आल्यावर किंवा राजकारणामध्ये आल्यानंतर हेच करायचं आहे किंवा हेच करायचं आहे आम्हाला म्हणून आम्ही राजकारणामध्ये आलेलो आहोत, हेच हे राजकारणी डोक्यात फिट्ट ठेवून असतात. आणि rohit pawar हे देखील त्यातीलच एक राजकारणी आहेत. rohit pawar यांनी या 25,000 कोटी रुपयांच्या घोटाळ्यामध्ये किती पैसे घेतलेले आहेत, स्वतःच्या तिजोरीत किती ठेवलेले आहेत, हे काळ उत्तर देईलच. मात्र तुर्तास तरी rohit pawar यांच्या मागे चौकशीचा ससेमिरा लागलेला आहे हे मात्र निश्चित आहे. विशेष न्यायालयामध्ये या 25,000 कोटी रुपयांच्या घोटाळ्याची सुनावणी लवकरच सुरू होणार आहे, त्याची माहिती सुद्धा आम्ही तुम्हाला निश्चितच देऊ. मित्रांनो, यासोबतच एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची आहे, ती म्हणजे sambhajinagar येथे गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल आहे आणि त्या गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटलमध्ये एक मेडिकल इमर्जन्सी आलेली आहे. दोन असे रुग्ण आहेत ज्यांच्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. अत्यंत हालाखीच्या परिस्थितीमधून हे रुग्ण तिथे उपचार घेत आहे. मान्य आहे की सरकारी हॉस्पिटलमध्ये यांच्याकडून तिथे उपचाराचे पैसे घेतले जात नाहीयेत. मात्र एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे मित्रांनो, कॅन्सर सारख्या आजाराचे जे औषधं असतात ना, ते खूप महाग असतात. या रुग्णांवर तिथे उपचार होत आहे, मात्र औषधं आणायला सुद्धा त्यांच्याकडे पैसे नाही आहेत. परिस्थिती अशी आहे की त्यांच्या सोबतचे जे पाहुणे आहेत, त्यांच्या सोबत जे तिथे थांबलेले आहेत ना, अहो 10 रुपये सुद्धा नाही आहेत जेवण करण्यासाठी त्यांना. सद्गुरू अन्न सेवा मंडळ नावाचं एक मंडळ आहे जे तिथे काम करतात. लवकरच त्यावरचा एक सविस्तर व्हिडिओ सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. ती लोक तिथे त्यांना मोफतमध्ये जेवण देत आहे. मात्र विचार करा, 10 रुपये सुद्धा जेव्हा यांच्याकडे नाही आहे, अशा परिस्थितीमध्ये औषध गोळ्यांचा खर्च किती मोठा असू शकतो आणि किती हालाखीच्या परिस्थितीमध्ये हे लोक आपल्या त्या रुग्णाला धीर देत असावेत. आणि काय ती कल्पनेच्या पलीकडची गोष्ट आहे मित्रांनो, आपण कल्पना करू शकत नाही. अशा दुःखामध्ये, अशा वेदनेमध्ये ती लोक आहेत.
यांच्यासाठी आपल्याला त्वरित मदत पोहोचवायची आहे. ही एक मेडिकल इमर्जन्सी आहे मित्रांनो, त्यामुळे कृपा करून या सत्कर्मामध्ये मोठ्या प्रमाणावर सहभागी व्हा. G Pay आणि Phone Pay क्रमांक तुम्हाला दिले गेलेले आहे. सोबतच डायरेक्ट बँक ट्रान्सफरसाठी Bank Details सुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सहकार्य निधी आणि सन्मान निधी अवश्य पाठवा. आपल्याला या गरिबांची, होतकरूंची, गरजूंची मदत करायची आहे. स्वाभिमानी हिंदू परिवार त्यांच्या पाठीशी आहे. परिवाराचे सदस्य देखील यामध्ये सहयोग देऊ शकतात, योगदान देऊ शकतात. मित्रांनो, विनंती आहे, जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या सत्कर्मामध्ये सहभागी व्हा आणि या रुग्णांना दिलासा देण्यासाठी पुढे या. G Pay Phone Pay क्रमांकावर तुम्ही जेव्हा ट्रान्झॅक्शन कराल तेव्हा त्याचा एक स्क्रीनशॉट काढून तो Whatsup नंबरवर शेअर सुद्धा करा, म्हणजे त्याचा आपल्याला ट्रॅक रेकॉर्ड ठेवता येईल आणि त्याची रीतसर पावती सुद्धा बनवता येईल. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये समोर या, एवढीच विनंती. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स जाणून घेण्यासाठी, नियमितपणे बघण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.